नमस्कार, माझे नाव अनुष्का किशोर सिंदकर. आज मी तुम्हाला गणपतीची आणि मूर्ती कलाकाराची गोष्ट सांगणार आहे. एक मूर्ती कलाकार होता आणि तो रोज सकाळी उठून जंगलात जायचा आणि जंगलातून मोठी मोठी छोटी छोटी दगड आणायचा आणि त्यापासून मूर्ती छोटी छोटी बनवायचा. आणि मग एका दिवशी सरकार आले आणि म्हणाले, अरे तू मूर्ती बनवशील का? मूर्ती बनवशील का? गावात एक मंदिर बांधलंय, मला मूर्ती पाहिजे आहे. मग इथे कोणी मूर्तिकार नाही आहे, तूच एकटा आहेस, म्हणून मी तुला सांगायला आलो. मग मूर्ती कलाकार म्हणला, बर, त्यात काय एवढं, मी मूर्ती तर बनवतो. असं सरकारांना मूर्तिकारांना सांगितलं. आणि मग मूर्तिकार सरकारांनी म्हणाले, आता मी जातो, सुंदर मूर्ती बनवा. मग मूर्तिकार म्हणतो, बर तुम्ही जावा, मी दोन तीन दिवसात मूर्ती मूर्ती बनवायचं काम संपवून टाकेल, असं सांगतो. मग सरकार म्हणतात, बर आम्ही जातो. मग मग तो दुसऱ्या दिवशी लवकर उठून दगडानं शो दगड शोधायला जातो. दगड घेऊन घरी येतो. घरी त्याच्यावर काम करूस्तवर दगड बोलतो, अरे माझ्यावर काय माझ्यावर काय मारू नकोस, मला काय तोडफोड करू नकोस, मला काय मूर्ती बनवू नकोस का? मग मूर्तिकार म्हणाला, अरे मला तर करायलाच पाहिजे, मी तर चांगले काम करत आहे ना, म्हणला मला तर करायलाच पाहिजे, नाही तर मला पैसे कसे मिळतील, असं असं मूर्तिकार म्हणाला. आणि मग दगड म्हणाला, अरे इथे तर खूप सारे दगड पडले आहेत, ते तरी उचल, मला काय मला घेऊन काय करणार आहेस तू, इथे तर खूप खूप आहे, तू घे. आणि मग मूर्तिकाराला दया आली आणि मग तो दगड घेऊन तो साईडला ठेवला.
आणि मग दुसरा तो विचार करू लागला, आता मी काय करू? मग आता मी परत जंगलातून दगड आणायला गेलो तर मला काय सापडणार नाही, असं म्हणून तो म्हणाला, खरं एक तरी पर्याय आहे. आपल्या घरात तर खूप सारे दगड पडले आहेत, त्याच्यातला मी चांगला दगड हुडकून त्याच्याने मूर्ती बनवतो, असं म्हणाला. आणि मग पटकन तो मूर्ती घेऊन काम कर सुरू केला. आणि मग हळूहळू तीन चार दिवसात मूर्ती तयार झाली. आणि मूर्ती तयार झाल्यावर तो म्हणला, आता तर काम सुंदर झालं, आता मी मूर्ती झाकून ठेवतो, नाहीतर मूर्तीला काहीतरी लागलं तर काय मला पैसे बी मिळणार नाही, असं म्हणाला. आणि मग मूर्ती ठेवून तो झोप झोपू लागला. आणि झोपल्यावर दुसऱ्या दिवशी सरकार आले आणि म्हणाले, अरे झाली का नाही मूर्ती तयार? आणि मग मूर्तिकार म्हणाला, हो, एवढी काय काळजी घेता, मी तर मूर्ती आधीच तयार करून ठेवले. मग मस्त मूर्ती झाली असं मूर्तिकार म्हणतो. आणि मग सरकार म्हणतात, दाखव बरू. आणि मग मूर्तिकार पटकन घरात जाऊन घरातनं मूर्ती आणून बाहेर दाखवतो. आणि मग मूर्ती त्यांना खूप आवडली. आणि सरकार संगट गावातली दोन माणसं पण आलती. आणि एका माणसाचं लक्ष त्या दगडाच्या दगडावर लक्ष गेलं. आणि मग सरकारांना म्हणाला तो, अहो सरकार, तुम्हाला आठव आठवतं का हो, आपल्या मंदिराच्या दारात दगड उंबरा ठेवण्यासाठी दगड पायरी पायरीच्या पाहिजेल आहे. मग आपण हा दगड तर खूप चांगला दिसत आहे, आपण हा दगड नेऊया, असं म्हणाला. आणि मग सरकार म्हणाला, अरे वा, ह्यो तर किती चांगला दगड आहे, आपण हाच दगड घेऊन जाऊया. आणि मग मूर्तिकारला विचारले, अरे मूर्तिकार, मी तुझा हा दगड घेऊ का, असं विचारले. आणि मग मूर्तिकार म्हणाला, घ्या ना, मला काय नाही हरकत, असं त्यांनी घेतले. आणि मग त्यांनी मूर्ती आणि दगड घेऊन मंदिरात मंदिराकडे गेलेत. आणि मंदिरात छान वाजत गाजत त्यांनी गणपती नेले मंदिरात.
आणि मग मंदिरात छान गणपती ठेवलेत. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून सगळी माणसं गणपतीची मूर्ती बघायला आलीत. आणि मग तेव्हा सगळी माणसं पहिला त्या दगडावर पाय ठेवून मग आत जायची. आणि मग गणपतीला गणपतीला फुलं फुलं टाकायची, परत प्रसाद ठेवायची आणि हार घालायची, असं सगळं काही करायचे. पण त्या दगडाला काय होणार? मग एके दिवशी दगड म्हणाला गणपतीला, अरे गणपती बाप्पा, मला सांग रे, तू सगळी सगळ्यांना सांग जरा, मी माझ्या अंगावर सारखं पाय ठेवून आत जातात, हे ना मी किती सांगितलं तरी माझं ऐकत नाहीत, मी काय सांगू यांना? मग असं गणपती म्हणाल. मग दगड म्हणाल आणि गणपती म्हणाल, अरे कशाला मग तू थांबवलंस मूर्तिकारला? तो तर तुझ्या चांगल्यासाठीच करत होता, तुला मूर्ती बनवत होता, तूच नको म्हणलंस रे, म्हणून तुझी अशी अवस्था झाली. मग दगड रोज म्हणाला, जय श्रीराम जय श्रीराम. जेव्हा गणपतीचा भक्त आत जातो तेव्हा जय श्रीराम जय श्रीराम तो रोज सारखं म्हणायचा. असे नाव हजार वेळा त्याच्या तोंडात नाही आले. आणि मग एक दिवशी सगळ्या माणसांना कळलं, अरे आपण तर ना काहीतरी चुकीचं करत आहोत, आपण उंबऱ्याला तर पायाच पडत नाही, उंबऱ्याला पाया पडून तर आत जायचं असतं, असं म्हणून मग सगळी रोज असं पाया पडत जातात. आणि मग गणपती म्हणतो, तू जर चांगलं केलं, तुम्ही जर चांगलं केलं तर तुम्हाला चांगलं फळ मिळतंच. धन्यवाद.